इमर्जन्सी या सिनेमाच्या स्पेशल शो करता मी या ठिकाणी आलो होतो. इमर्जन्सीच्या काळामध्ये या देशामध्ये जो काळा इतिहास घडला तो अतिशय प्रभावीपणे या सिनेमात मांडण्यात आलेला आहे. स्वर्गीय श्रीमती इंदिराजी यांच्या जीवनातल्या चांगल्या घटना देखील याच्यामध्ये मांडण्यात आलेल्या आहेत आणि कंगनाजींनी इंदिराजींचं जे कॅरेक्टर आहे हे अत्यंत प्रभावीपणे या सिनेमामध्ये मांडलेलं आहे. खरं म्हणजे या देशाच्या इतिहासामध्ये इमर्जन्सी एक असा काळा अध्याय होता ज्यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे पूर्णपणे गुंडाळून ठेवण्यात आलं. सामान्य माणसाचे मौलिक अधिकार हे संपवण्यात आले आणि त्यावेळी ज्या प्रकारचे एक्सेसेस झाले त्याचं एक चित्रण देखील याच्यामध्ये पाहायला मिळतं. आणि त्याचवेळी 1971 साली ज्या दृढतेनं भारताने बांगलादेश निर्माण केला ती दृढता देखील याच्यामध्ये पाहायला मिळते. मला असं वाटतं की एक ऐतिहासिक घटनाचा मागोवा यामध्ये आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळतो आणि ज्याला आपण एका नेत्याचा प्रवास हा देखील त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. मला असं वाटतं की कंगनाजींचं मी त्यांनी जे अतिशय प्रभावीपणे इंदिराजींचं कॅरेक्टर उभं केलं आहे त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो.
सर, हिंदी में जानना.
असं आहे की या सिनेमातनं लोकांना हे लक्षात येईल, कारण ज्यावेळेस इमर्जन्सी लागली, माझे वडील 2 वर्ष इमर्जन्सी जेलमध्ये होते, मी फार लहान होतो, 5-6 वर्षाचा होतो, पण आमच्या नंतरच्या पिढीला इमर्जन्सी काय माहिती नाही. त्यामुळे आज काँग्रेस जे संविधान संविधान घेऊन नाचताय आणि नाचलंच पाहिजे, कारण आमचं संविधान नाचण्यासारखंच आहे. इतकं मोठं संविधान, महान संविधान आमचं आहे, पण त्याच काँग्रेसने त्याच संविधानाची हत्या करून या देशाला एक बंदीशाळा केलं होतं. हे देखील, हा इतिहास देखील आता सर्वांपर्यंत पोचला.
सर, अभिनेता सैफ अली खान पर हमला हुआ है सर, क्या कहना चाहेंगे? कार्रवाई कहाँ तक पहुंची है?
कि इसके बारे में पुलिस ने आपको सारी जानकारी दी हुई है. ये किस प्रकार का हमला है, इसके पीछे क्या है, किस प्रकार की मंशा से ये हुआ है, ये सारी चीजें आपके सामने आ चुकी हैं. असं आहे की पोलिसांनी त्या संदर्भातली सगळी माहिती आपल्याला दिलेली आहे. याच्या पाठीमागे कशा प्रकारचा मोटिव्ह असू शकतो हे देखील आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. कुठून ते आले हे देखील सांगितलेलं आहे. याच्यात पूर्ण कारवाई चालली आहे.
शरद पवार असं म्हणतायत की मुंबई सुरक्षित राहिलं नाही, खास करून बॉलिवूडचं
शहर जे आहे ते सुरक्षित नाही. शरद पवार.
मला असं वाटतं
अरे, मराठी होते ना.
मला असं वाटतं की देशातल्या मेगा सिटीमध्ये सर्वात सुरक्षित मुंबई आहे. हे खरं आहे की कधी कधी काही घटना घडतात, त्याला गंभीरतेने देखील घेतलं पाहिजे, पण केवळ त्या घटनांमुळे मुंबई असुरक्षित आहे असं म्हणणं हे याकरता योग्य होणार नाही की याने मुंबईची प्रतिमा देखील खराब होते. पण ते अधिक सुरक्षित राहिलं पाहिजे या दृष्टीनं निश्चित सरकार प्रयत्न करेल. Thank you.
Kangana ji, Kangana ji.